शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
वडाळा गावातील व्यक्तीवर सासुरवाडी येथे जीवघेणा हल्ला, आरोपी फरार. वडाळा गाव येथे राहणारा काशिफ हबीब खोत याच्यावर काल दिनांक 24 सप्टेंबर रोजी सासूरवाडीस गेल्यानंतर गंभीर हल्ला झाल्याची घटना घडली आहे. फिर्यादी काशिफ खोत याने दिलेल्या माहितीनुसार संध्याकाळी त्यांच्या पत्नीकडून फोन आल्याने ते साहिल हाईट्स, पखाल रोड, द्वारका, नाशिक येथे गेले असता तिथे उपस्थित असलेल्या शबाना शेख, शाहरुख शेख, मोईन शेख, कनीज शेख तसेच सोन्या पूर्ण नाव अज्ञात या व्यक्तींनी मिळून त्यांच्यावर कोयत्यासह लाठीकाठ्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात फिर्यादी गंभीर जखमी झाले असून त्यांना बेहोश होईपर्यंत मारहाण करण्यात आली. आरोपींना असे वाटले की ते मृत झाले असून त्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. जखमीस तत्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सदर प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून शहर पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता संबंधित आरोपींवर गुन्हेगारी स्वरूपाचे कलमे लावून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.
NEWS TODAY Nashik.